नमस्कार मित्र हो, मी चंकी. विसरलात नाहीत ना मला? प्रत्येक जणांच्या ओठी एकाच कार्यक्रमाचे नाव आहे, ते म्हणजे चला हवा येऊ द्या. अरे हवा येऊ द्या, पण कुठून? ही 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 ही. असू द्या, तुम्हाला सांगतो, या मालिकेचे कलाकार म्हणजे कोण? निवेदक, डायरेक्टर nilesh sable. ते एकच जोक मारतात. आले आल्या म्हणतात, हसताय ना, हसायलाच पाहिजे. अरे तू डॉक्टर आहेस, आम्हाला हसायची गोळी देतोस, चांगलं काम करतोस, वा वा वा. आणि दुसरा एखादा जोक सांगत असेल तर बोलायचं काय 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 काय, हा हा हा, पण चांगली अँकरिंग करतोस, असाच मोठा हो. नंतर आपला लाडका भाऊ कदम, तो काय करतो? तो टाई मारतो, टाई मारतो आणि म्हणतो तंबाखू खा, नाहीतर आता बसायचं का असं म्हणतो. पण तो मला खूप आवडतो, तुम्हालाही खूप आवडतो, कारण तो खूप साधा आहे. त्याची टायमिंग जी आहे ना कॉमेडीची, एक नंबर. भाऊ कदम पुढे जा, अजून पुढे जा, खरंच सांगतोय. नंतर कोण आला? नंतर येतो kushal badrike. दया ये दरवाजा तोडतो, चांगला करतो. bharat ganeshpure काय बे राहिलं बे करून सगळ्यांना हसवतो, मजा येते. shreya bugde पण चांगलं करते, टरा टरा फरा फरा चांगली ऍक्टिंग करते. sagar karande पुणेरी बाई मस्त करतो. हा वा वा, मला तर कधी कधी कळतच नाही ही बाई आहे की माणूस आहे. छान ऍक्टिंग करतो, आवडतं मला, वा वा वा. तुम्हाला माहिती आहे का हे लोक किती कमवतात? शाहीर साबळे, आपला डॉक्टर साबळे एका एपिसोड मागे 50,000 कमवतात. भाऊ कदम 40,000, गणेशपुरे 40,000, kushal badrike 30,000, shreya bugde 30,000, sagar karande 35,000. मजा आहे ना? तुम्ही पण बघत राहा आणि हसत राहा. चला हवा येऊ द्या, चाललो मी.